वस्त्रालंकाराचा खजिना घेऊन राजयोग एनएक्स हे दालन नाशिककर ग्राहकांच्या सेवेत दाखल झालंय. संचालक श्रीकृष्ण माहुरे, रमेश खैरनार, गणेश माहुरे आणि दिगंबर खैरनार यांनी ही तिसरी शाखा कॉलेज रोडवरील बिग बाजार जवळील सुधा एन्क्लेव्ह इथे सुरू केली. पारंपरिक वातावरणात हा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या दालनात suiting, shirting, design, lehenga, salwar kurta, western dresses, ladies wear असे अनेक व्हरायटी असलेले वस्त्रालंकार राजयोग एनएक्समध्ये उपलब्ध आहेत. संचालक रमेश खैरनार आणि गणेश माहुरे यांनी या दालनातील वैशिष्ट्ये सांगितली.
ह्या मी असं सांगेल की माझा हा व्यवसाय तसं बघायला गेलं तर मी माझं बिझनेस म्हणजे टेलरिंग पासून सुरुवात झाली माझी आणि मी या टेलरिंगमधून खूप कस्टमर जमवले. त्याच्यानंतर कस्टमरची रिक्वायरमेंट यायला लागली मला की तुम्ही शूटिंग, शर्टिंग, ॲथनिक्स यामध्ये का पडत नाही? त्याच्यानंतर मी कस्टमरची डिपार्टमेंटमध्ये त्यांनी मला रिक्वेस्ट केली की की तुम्ही काहीतरी याच्यावर तुम्ही जा आणि करा की आम्ही असं असं करू. तर ठीक आहे म्हटलं, चला हरकत नाही. आणि मी मग शूटिंग शर्टिंग मोठं भव्य दिव्य असं शोरूम माझं एक राजयोग शालिमारला बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर राजयोग दुकान चालू केलं आणि तिथून चांगल्या पद्धतीने माझी कस्टमर सुरुवात झाली. त्याच्यानंतर मी अजून कस्टमरांची परत डिपार्टमेंट वाढू लागली आणि त्याच्यानंतर मग मी इथं ladies ethnics, suiting, shirting, readymade भव्य दिव्य शोरूम बनवून मी या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी उतरलोय आणि त्यांनी सेवा करण्याचा मौका दिला मला आणि मला या गोष्टीचा खूप आनंद वाटतो. काही काही लोकांचा एवढा माझ्यावर भरोसा आहे की खूप काही कौतुक करता माझं. भव्य दिव्य शोरूम बघून मला आज त्यांनी एवढं आनंदाचं प्रोत्साहन भरभराटून दिलं, तर मी याबद्दल खूप आनंदी आहे आणि एवढं खरंच मला माझं भाग्य आहे की नाशिककरांनी मला सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद. हो, मी काम करू.
नमस्कार नाशिककर, मी गणेश माहुरे.
मी दिगंबर खैरनार.
आम्ही दोघ जणे आज कॉलेज रोड येथे एक नवीन शोरूमचं उद्घाटन करत आहोत. तसेच आमच्या शोरूमचे नाव राजयोग एनएक्स असे आहे. आम्ही मेन्स वेअर, लेडीज वेअरमध्ये पूर्ण व्हरायटी, पूर्ण लेडीज वेअरचं पूर्ण कलेक्शन ठेवतो. त्यामध्ये आमच्याकडे शूटिंग, शर्टिंग सांगा.
लेडीज वेअरमध्ये घागरा, वन पीस.
त्यानंतर आमच्याकडे सूटमध्ये Indo western, suiting, designer suits याचं पूर्णपणे आम्ही कलेक्शन ठेवतो. तर लोकांची रिक्वायरमेंट असते की कस्टमरला कस्टमाइज करून पाहिजे असतं, तर त्यासाठी आम्ही कस्टमायझेशन मध्ये पण आम्ही आमचं पूर्ण काम कस्टमाइज करतो. म्हणजे काही ब्रँड्सचे जे पीस असतात ते पण आपण हुबेहूब तसे बनवून देतो कस्टमरला. कस्टमरच्या पूर्ण रिक्वायरमेंट फुलफिल करण्याची जबाबदारी आम्ही करत असतो.
ॲज पर फोटो म्हणता, कस्टमरनी दाखवलं का हा फोटो, या पद्धतीने पीस हवा आहे आम्हाला, तर त्या पद्धतीने एकदम कमी रेंजमध्ये बसवण्याची आपली कॅपॅसिटी ते आपल्या ओल्ड स्टिचिंग म्हणून आहे ना, आपल्याला ती प्रॉपर जमते. त्यामुळे कस्टमर हॅप्पी पण खूप होतं आणि मनासारखं पण भेटतं कस्टमर.
तसेच आज आम्ही इथे जे नवीन शोरूमचं उद्घाटन करतोय, याच्या मागे आमचं भरपूर परिश्रम आहे. आम्ही 2019 साली, 23 डिसेंबर 2019 साली राजयोग एनएक्स या नावाने आम्ही फर्म चालू केली. त्या फर्ममध्ये आम्ही पहिले फक्त शूटिंग शर्टिंग, कुर्ता पैजामा आणि एथनिक वेअर असं ठेवत होतो. परंतु जसे जसे कस्टमरची रिक्वायरमेंट वाढत गेली, त्यानुसार आम्ही तिथे येथे लेडीज वेअर स्टार्ट केलं. त्यामध्ये आमच्याकडे आता घागरा, वन पीस, वेस्टर्न वेअर, तसेच लेडीजचं रेडीमेड वेअर, रेग्युलर वेअर ह्या सर्व गोष्टी आम्ही येथे ऍड केल्या आहेत. नमस्कार नाशिककर.
नमस्कार.
आपण कॉलेज रोड येथे नवीन ब्रांच चालू करत आहोत राजयोग एनएक्स या नावाने. तरी पण सर्वांना एकच विनंती की सर्वांनी व्हिजिट करा आणि आम्हाला एकदा आवश्यक भेट द्या.
राजयोग एनएक्स तुमच्या सेवेत सुरू होत आहे आजपासून. सर्वांनी भेट द्या. आपल्याकडं जेंट्स वेअर, लेडीज वेअर पूर्ण प्रकारची व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटेल तुम्हाला.
राजयोग एनएक्स या दालनाची अंतर्गत सजावट डिझाईन ओरिजिनचे इंटेरियल डिझायनर शैलेश लोहार यांनी केलंय. हे दालन नव्या जुन्या पिढीच्या हमखास पसंतीस उतरेल यात शंकाच नाही. तरुणाई अर्थात नेक्स्ट जनरेशनचा विचार करूनच संचालकांनी राजयोग एनएक्स हे दालन आकर्षक असं बनवलंय. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.